न्यूजसाठी दर्यापूर तालुका अध्यक्ष हरिदास भाऊ खडे. बाबूजी काका, आपला पूर्ण परिचय का?
मी अरविंद नळकांडे आणि शेतकऱ्यांच्या चळवळीमध्ये गेल्या 40 वर्षापासून मी कार्यरत आहे. आणि शेतकऱ्यांचे एक संघटन श्रमराज्य परिषद याचा संस्थापक अध्यक्ष आणि हे संघटन शेतकऱ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि मूलभूत विकासासाठी काम करतं. 2014पर्यंत जी की व्यवस्था होती काँग्रेसकालीन, त्या व्यवस्थेमध्ये शेतकऱ्यांना लुटण्याचं अक्षरशः काम झालं. त्याचे पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत. ते अनेकदा पत्रकारांना दिले आहे. आणि 14मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात जेव्हा भारतीय जनता पक्षाची पूर्ण सत्ता आली, त्यावेळेस त्यांनी हे जे सगळे जुने कायदे होते, व्यवस्था होती, हे बदलण्यासाठीचं पाऊल उचललं.
हं, हं,
त्याच्यातून 3 कायदे त्यांनी केले आणि ते 3 कायद्यांची अंमलबजावणी जर झाली असती तर आज शेतकऱ्याच्या शेती जीवनामध्ये ज्या काही थोड्याफार समस्या दिसतात त्या त्या दिसल्या नाही.
हं, हं. हा,
जसे की
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना भाव, प्रत्येक वस्तूला भाव मिळाला.
हो, म्हणजे बाजार व्यवस्थेमध्ये म्हणजे सरकारने खरेदी करणे ही कधीही माझी संकल्पना नव्हती आणि त्यावेळी नव्हती.
हा हा हा
ते शरद जोशींच्या मुशीतून जे तयार झालेले कार्यकर्ता आहे किंवा सरकारनं सगळा माल आमचा खरेदी करावा, आमचा तो आणि मग आमचं सगळं आयतं वायतं आम्हाला द्यावं, तर ती व्यवस्थेची अशी मागणी आम्ही कधीही केली नाही.
हा हा हा. नाही.
जे कायदे कानून आहे, जी व्यवस्था आहे, जी काँग्रेसकालीन व्यवस्था आहे, ती व्यवस्था बदला म्हणजे आपोआप बाजार व्यवस्थेमध्ये शेतमालाला भाव मिळतील.
हा. हं. भाव मिळेल.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माल घेऊन जाणे आणि तिथं त्याचा कोणीतरी भाव ठरवणे ही व्यवस्था आम्हाला मान्य नाही.
हा,
शेतकऱ्यांच्या घरी जाऊन
म्हणजे शेतकऱ्याची लूट आहे असं म्हणणं आहे.
शेतकऱ्यांची लूट होती, त्या लुटीला ब्रेक लावण्याचं काम हे 2014 साली झालं आणि त्या दृष्टीनं अनेक पावलं टाकले.
हा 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 हा.
त्याच्यामध्ये 3 क्रांतिकारी कृषी कायदे तयार झाले होते आणि ते कृषी कायदे काही शेतकऱ्यांच्या वेशातले जे खलिस्तानी होते त्यांनी दिल्लीला आंदोलन केलं आणि त्याच्यामुळं आणि त्यांनी तो इतका हैदोस केला की त्या हैदोसामुळं हे कृषी कायदे सरकारला मागं घ्यावं लागले आणि त्याच्यामुळं आज थोड्याफार समस्या दिसतात.
हं. हा हा हा. हं.
मग मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या ज्या काही महायुतीच्या उमेदवार होत्या त्या सगळ्यांना श्रमराज्य परिषदेने त्या विकासासाठी पाठिंबा दिला.
हा
आता विधानसभेच्या निवडणूक सध्या सुरू आहे, त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या अख्ख्या महायुतीचे जे काही उमेदवार असतील त्यांना पाठिंबा दिला, श्रमराज्य परिषदेने पाठिंबा दिला त्या विकासासाठी.
हा हा हा. हो.
आणि मग त्यातल्या अमरावती जिल्ह्यात आपण राहतो तर अमरावती जिल्ह्यामध्ये जे 8 उमेदवार आहेत त्या सगळ्या महायुतीचे उमेदवार, त्या महायुतीच्या उमेदवारांना सुद्धा आपण श्रमराज्य परिषदेने पाठिंबा देण्याचा पूर्ण एकही इकडे तिकडे
हं, हं. ते सर्व सर्व महायुतीचे पूर्ण उमेदवार. एकही इकडे तिकडे
पूर्ण महायुतीचे जे आहेत ते त्याच्यामध्ये फक्त मोर्शीमध्ये ही लढत आहे, मैत्रीपूर्ण लढत आहे.
सर्व उमेद. हो. हो.
इतर ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत नाही, फक्त मैत्रीपूर्ण इथं मैत्रीपूर्ण लढत नाही.
कोण्याच ठिकाणी नाही. नाही.
इथं जो बंडखोर उमेदवार आहे, महायुतीचे उमेदवार आनंदराव अडसूळ आहे, इथं महायुतीचे दोन उमेदवार आहेत.
हा. हा. आपल्या इथं बंडखोर उमेदवार कोण आहे?
रमेश बुंदे हा भाजपाचा बंडखोर उमेदवार, आणि भाजपाचा किंवा महायुतीचा अधिकृत उमेदवार अभिजित अडसूळ यांना आपला श्रमराज्य परिषदेचा पाठिंबा आहे आणि सक्रिय पाठिंबा.
भाजपाचा बंडखोर उमेदवार. अडसूळ. सक्रिय पाठिंबा.
म्हणजे सगळे आमची सगळी मंडळी येत्या 3-4 दिवसामध्ये जे काही निवडणूक आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना आवाहन करणार आहोत की शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांनी अभिजित अडसूळ किंवा महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं.
हा.